इथे वडनेर दुमाला, जिल्हा नाशिक, आपल्यासोबत आहे श्री विजूभाऊ पोरजे. विजूभाऊंनी आपल्याकडे हे Kangen Water machine आपल्या घरामध्ये बसवून घेतलेलं आहे. तर हे मशीन आणि त्याचा पाण्याचा वापर याबद्दल विजूभाऊंचे काही अनुभव आपण या ठिकाणी थोडक्यात जाणून घेऊ. विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, कसे आहात?
ठीक आहे, व्यवस्थित आहे.
अच्छा. विजूभाऊ, हे मशीन आपण जे काय बसवलं आहे Kangen Water machine, तर हे साधारण कधी बसवलं आहे आपल्या घरामध्ये?
2023 जूनच्या आसपास.
जूनमध्ये बसवलं 2023, म्हणजे आता लगभग सव्वा वर्ष झालं आहे की नाही? आणि मग हे जवळपास एक सव्वा वर्षापासून तुम्ही हे पाणी पिताय. हे पाणी पिण्याच्या अगोदर तुम्हाला कुठले काही शारीरिक त्रास वगैरे होते का?
हो, अल्सरेटिव्ह कोलायटिस आणि ॲसिडिटी होती. म्हणजे पोटाला असं दुखून येतं. पण आता
अल्सरेटिव्ह कोलायटिस म्हणजे त्या अन्ननलिकेचं का असं?
हो, पोटामध्ये.
पोटात, बरं. आणि जखमा वगैरे तिकडे बनलेले होते आणि हायपर ॲसिडिटी.
हो, हो.
बरं. आणि हे दिवसातून किती वेळा तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास व्हायचा?
ते असं रात्रीचं कंटिन्युअस असं पित्त उकळून यायचं.
अच्छा,
जेवणानंतर.
ओके.
दुपारचं पण आता म्हणजे आता नाही होत.
आता त्रास होत नाही. बरं. मग हे मशीन बसवल्यानंतर हा त्रास हळूहळू कमी होत गेला की एकदाच कमी झाला, कसं?
नाही, हळूहळू कमी होत गेला. म्हणजे मी गोळ्या सुद्धा बंद केल्या. जवळपास म्हणजे 1.5-2 महिन्यात गोळ्या सुद्धा बंद केल्या.
अच्छा. आणि तुम्हाला जो अल्सर झालेला किंवा तो हायपर ॲसिडिटीचा त्रास हा कधीपासून होता तुमच्या आयुष्यात?
तो 2018.
2018 पासून 2023 पर्यंत, म्हणजे 5 वर्ष तुम्हाला हा त्रास होता आणि हा त्रास कांगन वॉटरमुळे बरा झाला.
6 वर्ष, हां, 5 वर्ष.
बरं. आता काही टॅबलेट घेता का तुम्ही?
नाही, टॅबलेट तर तेव्हा 2 महिन्यात म्हणजे घेतल्यानंतर 2 महिन्यातच बंद केलं.
अच्छा, म्हणजे गोळ्या बंद झाल्या आपल्या.
दवाखान्यात बंद केला.
बरं बरं. आणि हे मशीन बरेच जण म्हणतात की यार हे मशीन महाग आहे. तुम्ही हा निर्णय कसं काय घेतला? एवढं महाग मशीन कसं काय घेतलं तुम्ही?
शरीरापुढे काय महाग?
काय काय?
शरीरापुढे काय महाग?
आपल्या शरीरापुढे महाग काय?
शरीर राहिलं तर.
सगळ्यात महाग किंवा सगळ्यात मूल्यवान तर आपलं शरीर आहे ना. खूप छान सांगितलं तुम्ही. तर बरेच जण म्हणतात का हे मशीन महाग आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
महाग म्हणजे आता दवाखान्यात पैसे जातोच एवढा. आपण गेलो तर फी वगैरे औषध वगैरे टॅबलेटचे पैसे जाणार, त्यापेक्षा नॅचरली आपण बरं होतो.
वा, येस येस. चला, हे पाणी पिऊन तुम्ही आनंदी आहे का?
हो.
<laughs> चला, छान आहे. चला, आपल्या जलजागृती टीमचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी मिळाला. आमच्या टीमच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी आम्ही धन्यवाद देतो आणि पाण्याचा वापर करत राहा, हेल्दी राहा, निरोगी राहा. सगळ्या तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा. चला, धन्यवाद.